नमस्कार, मी अशोक बागवे. माझे मित्र मला असे म्हणतात की अशोक, तुझ्या आवाजात तुझ्या कविता ऐकताना आम्हाला मजा वाटते. पण मी त्यांना सांगतो की माझ्यानंतरची पिढी जेव्हा माझ्या कविता म्हणते त्यावेळी मला परम आनंद होतो, कारण ही साखळी आहे, ही दिंडी आहे आणि दिंडी पुढे जायला हवी. तरीसुद्धा मित्रवर्यांच्या आग्रहासाठी एक नवीन लिहिलेली कविता जी त्यांना खूप आवडलेली आहे ती सादर करतो. कवितेचं नाव आहे अदृष्ट जोखावे. अदृष्ट जोखावे. धरेची सावळी माया, फुलांची जांभळी काया. धरेची सावळी माया, फुलांची जांभळी काया, कुणाच्या अंतरी लपली सुगंधाची तरल छाया, कुणाच्या अंतरी लपली सुगंधाची तरल छाया. नभाची चेतना जागे, घनांची फौजही मागे. नभाची चेतना जागे, घनांची फौजही मागे. कुणाची सादही आली वर्षती थेंबुटे साधे, कुणाची सादही आली वर्षती थेंबुटे साधे. नदीची भारली ओटी, नदीची भारली ओटी, जलाचा गर्भ हा पोटी. नदीची भारली ओटी, जलाचा गर्भ हा पोटी. कुणाचे ओठ तृष्णेचे, कुणाच्या आसवांसाठी, कुणाचे ओठ तृष्णेचे, कुणाच्या आसवांसाठी. रवीचा तेज पेटारा, रवीचा तेज पेटारा, शशीचा चांदणी फेरा. रवीचा तेज पेटारा, शशीचा चांदणी फेरा, धरेचा जीव जगवाया, म्हणून वाहतो वारा, म्हणून श्वास देवारा, म्हणून श्वास देवारा. असे अदृष्ट जोखावे, असे अदृष्ट जोखावे, सुखाने दुःख माखावे. असे अदृष्ट जोखावे, सुखाने दुःख माखावे. प्राण प्राणात झिरपावा, अमृता जहर चाखावे, अमृता जहर चाखावे. असे अदृष्ट जोखावे, असे अदृष्ट जोखावे. धन्यवाद.